feriwale काय चोऱ्या माऱ्या करत नाही.
फेरीचा धंदा करणं काही गुन्हा नाहीये, आमचा तो स्वयंरोजगार आहे.
लोन पण दिलेलं आहे आम्हाला, आम्हाला पात्र पण केलेलं आहे, तरी पण हे रोज उठून सणाला होतं.
रक्षाबंधनापासून दिवाळी दसऱ्यापर्यंत आता सण आहेत आमचे सगळे समोर.
आता आपण dadar स्थानक परिसरात आहोत आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि सर्वजण इथे मराठी बांधव जे आहेत ते इथे बसलेले आहेत आंदोलनासाठी की फेरीवाल्यांबद्दल हा आंदोलन आहे. नक्की ते काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कशासाठी इथे बसले आहात आणि कशासाठी आंदोलन?
feriwale आहोत, आम्हाला इथे धंदा लावायला देत नाही आहे, याच्यासाठी आमच्या पोटावर ते उडत आलाय.
आज कमीत कमी दोन महिने झाले आमचे उपासमारी झालेली आहे.
आज व्याजाने पैसा काढून आम्ही माल भरलाय, सीझनचा माल भरलाय, तर हे पैसे आम्ही कुठून फेडणार? तुम्ही रोजगार आम्हाला देताय का? तुम्ही रोजगार देणार असलात तर आम्ही आमचे धंदे सोडतो.
एकीकडे प्रधानमंत्री म्हणतात की स्वावलंबी बना, आम्ही स्वावलंबी आहोत.
अपात्रवाल्यांना बी तुम्ही पात्र करत नाही, पात्र आहे त्यांना पण काही देत नाहीये, मग आता आम्ही काय करायचं?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार आम्हाला जगण्याचा अधिकार आहे. पंतप्रधान narendra modi म्हणतायत की भारतीयांनी आत्मनिर्भर बना, पण आत्मनिर्भर जर बनायचं आहे तर फेरीवाल्यांवर अन्याय का केला जातोय असा सवाल दादरच्या फेरीवाल्यांकडून विचारला जातोय. कॅमेरामन शिवा कुरीलसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, Mumbai.